Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
काय सांगा, चिंचवडे नगर या परिसरामध्ये एक आगीची घटना घडली होती.
मी शेखर शिनसोडे. आपल्या या भागामध्ये आज 1:30 वाजता आग लागली आणि एक भंगारचं दुकान त्या ठिकाणी, त्या दुकानाला आग लागून गेले दोन तास या आग विझवण्याचं काम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे लोक, पोलीस खात्याचे सगळे अधिकारी असतील आणि या भागामधील समाजसेवक असतील, पत्रकार या ठिकाणी या आगीसाठी विझवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. जवळजवळ
किती शॉपला आग लागल्याची माहिती मिळते?
1-1.5 वाजता आग लागल्याची, धूर आला आणि आग लागल्याची बातमी सगळीकडे कळाली. लगेच मी फोन लावून अग्निशामक दलाच्या गाड्या या ठिकाणी बोलवल्या आणि
किती शॉपला आग लागली?
आता एका शॉपला आग लागलेली आहे आणि बाजूचे शॉप सगळे जे काही उद्या शेजारी फर्निचरचं दुकान होतं किंवा बाजूला मंडपचं दुकान होतं, त्या लोकांनी लगेच त्या मटेरियल काढून घेतलं आणि त्या ठिकाणी बाकीची आग आटोक्यामध्ये आलेली आहे.
या ठिकाणी कुठली जीवितहानी घडली?
या ठिकाणी कुठली जीवितहानी घडलेली नाही आहे आणि या ठिकाणी फक्त ते भंगारचं दुकान आहे, त्याला आग लागली, पण ते आग विझवण्याचं काम गेले 2 तास चालू होतं. या ठिकाणी अग्निशामक दलाचे 6 टँकर, 6 गाड्या या ठिकाणी आल्या होत्या. या भागामधील 2 टँकर आले होते आणि आता एक JCB येतो आहे की जो JCB येऊन या भागामध्ये जे काही भंगारचं दुकान आहे त्याला जे प्लेन करून त्याचं सगळं आग विझवण्याचं काम या ठिकाणी आता होतं आहे.
या ठिकाणच्या स्थानिक रहिवाशांना त्या आगीच्या याच्यामुळे त्यांचं काही नुकसान झाल्याची माहिती प्राप्त
नाही, या ठिकाणी काही नुकसान झालेलं नाही आहे. फक्त आता धुराच्या लोटामुळं थोडंसं लहान मुलं असतील किंवा महिला मंडळ असतील यांना थोडा श्वास घेण्यासाठी इथं धूर झाला होता आणि तो आता आटोक्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.